श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमची लहान मुलं असंच मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी स्नॅक्स मागत असतात का? तर मग हा नाचणीचा डोसा एकदम उत्तम पर्याय आहे. लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे. तुम्ही त्यांना झटपट बनवून देऊ शकता. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे 1 वाटी नाचणीचं पीठ वापरलेलं आहे. हे घरी बनवलेलं, घरी दळून आणलेलं नाचणीचं पीठ आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही विकतचं नाचणीचं पीठ वापरलं तरीही काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. खूप कमी साहित्यात हा एकदम अप्रतिम चवीचा डोसा तयार होतो. इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. मी इथे हा नाचणीचा डोसा लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे एकच मिरची वापरलेली आहे. तुम्ही हवं तर मिरची स्किपसुद्धा करू शकता. आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं आहे आपल्याला 2 चमचे. बेसनच्या पिठानं या नाचणीच्या डोस्याला छान कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येतो. अशा पद्धतीने मी इथे 2 चमचे बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. एकदम खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, जेणेकरून हे पीठ आपलं खूप जास्त पातळ होईल, त्यामुळे घावणं आपल्याला व्यवस्थित घालता येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करत हे बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. जसं आपलं डोसा बॅटर असतं त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर छान भिजवून घेते आणि आपल्याला या सगळ्या पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत त्याही फोडून घ्यायच्या आहेत ॲट the same time. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालत घालत हे बॅटर आपलं छान भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, तरीसुद्धा बॅटर आपलं खूप जास्त घट्ट आहे. आता याच्यामध्ये अजून जास्त थोडंसं पाणी आपल्याला मिक्स करावं लागेल. मी इथे थोडंसं पाणी घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ, हे बॅटर 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कसं आपलं जे डोशाचं बॅटर असतं त्याप्रमाणे घट्टपणा आलेला आहे. इथे अजून 2 चमचे पाणी जाईल. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे पाणी घातलेलं आहे आणि आता बस व्यवस्थित अशाच पद्धतीनं एवढ्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून हे मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. 10 मिनिटं पीठ भिजल्यानंतर एका पॅनला छान आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथे कांद्याचा वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडे ऑइलचं ब्रश असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही या पॅनला छान ग्रीस करून घेऊ शकता.
पॅन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे घावन खाली चिकटणार नाही, कारण नाचणीचं पिठाला ओरिजिनलीच थोडासा चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे तेलाचा आणि त्यानंतर आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. आणि बॅटर घालताना आपल्याला पॅन छान कडकडीतच गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून थंड पॅनवर आपल्याला घालायचं नाही आहे, नाहीतर आपले घावन खाली चिकटू शकतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि हे बॅटर घालताना आपल्याला आधी बाजूने घालून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला मधल्या भागात बॅटर घालून घ्यायचं आहे, कारण पॅनचा मधला भाग हा जास्त गरम झालेला असतो, त्यामुळे बाजूने आधी सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाजूने मी सोडून घेते आणि त्यानंतर आपल्याला मधल्या साईडला घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि बॅटर घालताना नेहमी छान हलवून घालायचं आहे, नाहीतर पीठ खाली सेटल होतं, त्यामुळे वरवर पाणी येऊ शकतं. बॅटर घालताना तुम्ही छान हलवून घ्या आणि त्यानंतरच आपल्याला हे बॅटर पॅनवर घालून घ्यायचं आहे. आता यानंतर बॅटर घालून झाल्यानंतर आपल्याला बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आणि वर आपल्याला डोस्यावरही तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून असा पिठाळल्यासारखा आपला डोसा पांढरा रंगाचा दिसणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं तेल बाजूने सोडून घ्यायचं आहे. हा डोसा व्यवस्थित एका बाजूने खरपूस भाजण्यासाठी एक 3 ते 4 मिनिटं लागतात, त्यामुळे घाई करायची नाही आहे. व्यवस्थित तेल सोडून झाल्यानंतर याच्यावर एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण घालून द्यायचं आहे आणि आपल्याला एका बाजूने छान खरपूस असा डोसा भाजून घ्यायचा आहे, घावन भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला बाजूने कडा सुटल्यानंतर हा डोसा उलटून घ्यायचा आहे आणि मग दुसऱ्या बाजूने भाजायचा आहे. मी इथे झाकण ठेवून दिलेलं आहे 3 ते 4 मिनिटांसाठी आणि आता आपल्याला बघा तुम्ही व्यवस्थित डोसा छान कडा सोडलेल्या आहेत डोस्यानी, व्यवस्थित आपल्याला आता डोसा उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका बाजूने खरपूस भाजून झाल्यानंतर मी डोसा उलटून घेतला आहे आणि तुम्ही जाळी बघू शकता किती अप्रतिम जाळी आलेली आहे आणि एकदम छान एका बाजूने खरपूस आपला हे घावन भाजलं गेलेलं आहे. तुम्ही नाचणीचं घावन, धिरडं काहीही बोलू शकता. एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतो, चवीला एकदम अप्रतिम लागतो आणि मुलं जेव्हा मधल्या वेळेत काहीतरी खायला मागत असतात, स्नॅक्स मागत असतात, त्यावेळी आपण त्यांना जर असं पौष्टिक खायला दिलं तर मुलंही खुश होतात आणि त्यांना आपल्या मनाप्रमाणे पौष्टिक त्यांच्या पोटातही जातं. नाचणीचा डोसा हा आयर्न रिच आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हा नाचणीचा डोसा ट्राय करून बघा, तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता डोसा एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेला आहे. अगदी खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर तुमच्या मुलांना ज्या पद्धतीनं आवडत असेल तशा पद्धतीनं तुम्ही हा डोसा त्यांना खायला देऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे बेल आयकॉन आठवणीने प्रेस करायचं आहे आणि रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.